आधी सर्व परिवर्तनशील विचाराच्या महामाता आणि महामानवांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख, संघर्ष नायक, भीमरत्न पॅन्थर माझे वडील मनोजभाई संसारे यांच्या क्रांतिकारी स्मृतीत सुद्धा मी क्रांतिकारी जयभीम करतो. आज या चेंबूर सिद्धार्थ कॉलनी या ठिकाणी मुंबई प्रदेशचे आमचे अध्यक्ष, डॅशिंग, दमदार, स्वाभिमानी आणि निष्ठावंत असे कट्टर मनोज भाईंचे कार्यकर्ते, समर्थक, बंधू माझे काका अमितजी हिरवे यांनी हा भव्य दिव्य असा हा देखना भीमरत्न सोहळा 2024 या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचे मी अभिनंदन करतो. खरं तर आम्ही प्रत्येक भीमरत्न सोहळ्याला मनोज भाई यांच्यासोबत येत असायचो. मी लहानपणापासून भरपूर वेळा भीमरत्न सोहळा या ठिकाणी उपस्थिती मी या ठिकाणी दाखवलेली आहे. मला आज भाईंची भरपूर आठवण येते, आपल्या सर्वांना पण येत असेल. आमच्या पक्षाचे आमचे अध्यक्ष माझे काका सागरदादा संसारे असतील, महासचिव अशोकजी वाघमारे साहेब असतील, कोषाध्यक्ष विजय पवार साहेब असेल, आमचे जेवढे पक्षाचे सर्व पदाधिकारी, आमच्या महिला शीलाताई असतील, अनिल भाऊ असेल, रमेश कांबळे काका असतील, आज सर्वांना एक उणीव एका व्यक्तीची या ठिकाणी भासते, ते म्हणजे मनोज भाईंची. आणि अमितजी, जोपर्यंत आंबेडकरी चळवळ जिवंत आहे, मनोजभाई संसारे हे जिवंत आहेत आणि याचं उदाहरण आज हा भीमरत्न सोहळा आहे. आपण सर्वांना मी सर्व महापुरुषांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो, कारण इतका मोठा कार्यक्रम करणं, this is not a joke. एवढा मोठं व्याप असतो, सगळ्यांना आमंत्रित करणं, साजन विशाल आपल्यासारखे एवढे दिग्गज कलावंत आणि सगळेच कलावंत हे जेवढे मी भरपूर लोकांना नावानिशान ओळखतो, सगळे मला लहानपणापासून ओळखतात. कारण का संगीत कला अकादमीमध्ये जेव्हा भाई कार्यरत होते, काम करत होते, तेव्हा सगळ्यांना भेटण्याचा, संपर्कात येण्याचा मला योग आला. आपण सर्वजण आज या ठिकाणी आलात. भाई असते तर फार आनंद भाईंना झाला असता. तर मी जास्त आपला वेळ घेत नाही. आपल्या सगळ्यांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, शाहू महाराजांच्या आणि येणाऱ्या बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. एकदा जोरदार आपले दोन्ही हात गगनाला भिडून आपण या महापुरुषांच्या घोषणा द्यायच्या आहेत, कारण का आज ह्याच महापुरुषांमुळे आज आपण बघत आहोत की ज्या माणसांना साधं तळ्यावरचं पाणी शिवण्याला सुद्धा मनाई होती. आज तेच माणसं सुटाबुटामध्ये आज आपण या ठिकाणी बघत आहोत. ती पुण्याई फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. तर जोरदार घोषणा या महापुरुषांचा आपल्याला द्यायच्या आहेत. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा. अरे हम सब, अरे हम सब. धन्यवाद. जय भीम. मी विशेष आभार विजू भाऊंचे पण या ठिकाणी.